आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणतसे, पती लक्ष्मीचा जाणतसे, जाणतसे. सकळ जीवाचा करीत सांभाळ, तुझं मुख लील ऐसे नाही.
अरे वा.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीव एक एका जैसे जे आहे तैशा परी राहे, कौतुक आहे संचिताचे.
कशात निघाला? फिरायला निघाला?
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे.
संतोष होय. हो, बरं बरं.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपेचा नाश झाला. या अभंगावर अजून ठरले.
वा वा,
हा
चांगलाच म्हणला.
चांगला म्हटला तुम्ही अभंग.
काय
ह्या अभंग रोज म्हणता का?
रोज रोज
आणि कुठले कुठले अभंग म्हणता?
मा मा स बघा, मी रोज तीस तरी अभंग म्हटल्याशिवाय जेवलं की तीस अभंग म्हणायचं, आरती करायची आणि मग झोपायचं.
संध्याकाळी जेवण झालं की तीस अभंग म्हणता?
हो.
असं आत्ता म्हटलं असं.
हो, म्हणजे आपल्या सुरात नाही हं.
राहू दे की मनात तरी.
मनात आपलं, मनातल्या मनात.
आपलं सा मोठ्यात नाही, आपला हलक्यानं म्हणतो.
हां, हरिपाठ म्हणता का? ते कधी?
पहाटेचा.
हरिपाठाचा बंद झाला म्हणजे काय, ह्या भाषणामुळं ब बंद केला मी आता.
सकाळी उठणं होत नाही.
बर.